नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या आपण मोडनिंबमधील tomato च्या plot मध्ये उपस्थित आहोत. काय कारण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पण या अनुषंगानं आणखी ही जी आता घटना आहे ती खरंच धक्कादायक आहे. खरं तर गेल्या वर्षी दीड वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये याची सुरुवात झालेली होती. कोल्हापूरमध्ये द्राक्षाच्या बागावरती कोणीतरी अज्ञातानं औषध फवारलं होतं आणि त्या शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची बातमी आपण सोशल मीडियातनं पाहिली होती. त्यानंतर गेल्या वर्षभरापूर्वीच मोडनिंबमध्येच tomato plot धारकाचंच अशा प्रकारचं नुकसान झालेलं होतं आणि आता ही दुसरी घटना या ठिकाणी घडलेली आहे. संतोष बिनगे शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत. 2-2.25 एकराचा हा plot आहे आणि त्यांनी सुद्धा गेल्या वेळेस जो प्रकार घडला होता तसाच प्रकार अगदी या शेतामध्ये या tomato च्या plot मध्ये घडलेला आहे. खरं तर त्यांनी ब्लोअरमध्ये औषधं भरून ठेवली होती आणि कोणीतरी मग त्यामध्ये काय औषधं मिसळली आणि त्यानंतर plot चं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालं हे आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. संतोष बिनगे म्हणून शेतकरी असणार आहेत. काय नेमकं झालंय tomato च्या plot चं?
ही काय झालं तर मागच्या 4-5 दिवसात मी ब्लोअर भरून ठेवला होता ब्लोअर. मग पाऊस उघडल्यावर फवारावं म्हणलं आणि घराच्या समोरच होता. मग त्यानंतर मी फवारलं आणि ही काय ते प्रोक्लेम आणि नीम तेल त्याच्यावर काय फवारलं नाही. आणि त्यानंतर असं झालं, पहिला तोडा चांगला झाला, एक नंबरचा तोडा झाला, एक खराब नाही निघलं, एक गोळी नाही निघली, काय नाही. आणि तोडा झाल्यावर फवारलेला आहे मी.
बरं, आता काय मग संशय कोणावरती काय आहे का?
संशय काय बघितलंच नाही आपण, तर संशय कसा घ्यायचा.
बरं, आता सध्या tomato ला भाव किती आहे?
आता 500 रुपयाला क्रेट जात आहे.
मग किती अंदाजे उत्पन्न किती मिळेल?
2000 क्रेट माल निघाला असता ह्यात.
उत्पन्न रुपयामध्ये किती निघालं असतं?
2000 क्रेट म्हणलं तरी 500 बघा किती होत्यात मग.
साधारणपणे.
साधारणपणे 5-6 लाखाचं नुकसान झालं.
तर साधारणपणे 5-6 लाखाचं नुकसान झालंय. काल परवाच म्हणजे विघ्नहर्त्या गणरायाचं आगमन आपण मोठ्या उत्साहात स्वागत त्याचं केलेलं आहे. पण काही शेतकऱ्यांचं आता अशा पद्धतीनं जर विघ्न येणार असेल, काही अशा तीव्र भावना जर निर्माण होत असतील, वैर किंवा इतर भावना जी निर्माण आणि त्यातून असं जर प्रकार घडत असतील तर हे शेतकऱ्यासाठी धोकादायक आहे. आता कोणत्या पद्धतीचं तणनाशक किंवा काय वापरलं असेल याचा अंदाज आपण कृषी केंद्र चालवणाऱ्या माने यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, हे नेमकं plot च्या बाबतीत काय घडलं असेल?
plot <clears throat> पाणी भरून ठेवलेलं होतं. पाणी भरून ठेवल्यामुळे 3 दिवसापूर्वी पाणी भरलं होतं आणि त्यात कोणीतरी काहीतरी तणनाशक टाकलं, त्याच्यामुळे ही नुकसान झाले.
बरं, आता दुसरा tomato चा आता चांगला सीझन चालू आहे, मार्केट भावसुद्धा चांगलं येतंय, पण शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आणखी एक प्रकार आहे तो म्हणजे प्लॅस्टिक व्हायरस किंवा इतर जे आहेत त्या बाबतीत काय सांगाल?
प्लॅस्टिक व्हायरसला सध्या तरी प्लॅस्टिक व्हायरस भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे, अतिप्रमाणात आहे. पण त्याला आपण करतो नियोजन, पण तरी बी थोडासा राहतोच. हां, आणि शेतकऱ्यांनी पाणी स्वतः समोरासमोर पाणी भरून औषध फवारावे, एवढीच नम्रतेची विनंती आहे.
तर आपण सध्या tomato च्या plot मध्ये उपस्थित आहोत. गेल्या वर्षी 1.5 वर्षापूर्वी सुद्धा मोडनिंब हद्दीतीलच बाबर नावाच्या शेतकऱ्याच्या tomato plot चं असंच नुकसान झालं होतं. चूक एवढीच होती की ब्लोअरमध्ये त्याने औषधं भरून ठेवली आणि अज्ञातानं येऊन तणनाशक त्यामध्ये वापरलं आणि त्यानंतर plot चं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता ही दुसरी घटना मोडनिंबमधील आहे. शेतकऱ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेस फवारणी करायची त्यावेळेसच स्वतः उपस्थित राहून औषध जे काय आहे ते पिकांना देण्यासाठी त्यांनी तिथं तयारी केली पाहिजे आणि त्यानंतर औषध फवारलं पाहिजे, पाणी किंवा काय नियोजन आहे ते केलं पाहिजे. आता ही दुसरी घटना मोडनिंबमधली धक्कादायक आहे. काल परवापासून हे 4-5 लाखाचं नुकसान झालं आहे आणि अख्खं कुटुंब यासाठी झटत होतं. वर्षभराची मेहनत त्यांची वाया गेलेली आहे. आणि ज्यावेळेस संतोषनं फोन केला त्यावेळेस त्यानं सांगितलं की अख्खं कुटुंब आमचं धाय मोकलून रडतंय. खरं तर कष्टाला पर्याय नसतो, पण या केलेल्या कष्टाला अशा पद्धतीची जर वृत्ती शेतकऱ्यांच्या बाबतीत या परिसरात वाढत असेल तर निश्चितपणानं अशी वृत्ती ठेचायलाच हवी, अन्यथा अनेक शेतकऱ्यांचा अशा बाबतीत नुकसान होण्याचा धोका भविष्यात निर्माण होऊ शकतो. याकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन या बाबतीत जी काय उपाययोजना करायची आहे ती करणं गरजेचं आहे. सध्या तरी 4 ते 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. कोणीतरी अज्ञातानं औषध फवारल्याचे संतोष बिनगे यांचं म्हणणं आहे आणि कृषी केंद्राचे माने यांचं सुद्धा असं निदर्शनास आलं आहे. गेल्या आठवड्याभरापासून अनेक शेतकऱ्यांनी या अशा झालेल्या प्रकाराबाबत या plot ला भेटी दिलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने शेतकरी सावधसुद्धा झालेले आहेत. पण जर असा प्रकार घडत असेल तर निश्चितपणानं ही अशी वृत्ती जी आहे ती ठेचायलाच हवी. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.